प्रोफेशनल टीचर्स असोसिएशनच्या वतीनं Yavatmal शहरात मोर्चा काढण्यात आला. आपल्या मागण्यांचं निवेदन लोकप्रतिनिधींना आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांना यावेळी देण्यात आलं.
प्रोफेशनल टीचर असोसिएशन maharashtraच्या वतीनं maharashtraतील अनेक तालुका आणि जिल्ह्याच्या ठिकठिकाणी तहसीलदार आणि जिल्हाधिकारी, आमदार, खासदार आणि विविध राजकीय पक्षाचे नेते यांना निवेदन सादर करण्यात आलं. Yavatmal प्रोफेशनल टीचर असोसिएशनच्या वतीनं विविध मागण्यांसाठी निवेदन सादर करण्यात आलं. शहराच्या लोकसंख्येनुसार छोटे, मध्यम, मोठे क्लासेस या वर्गीकरणातून नियमित रजिस्ट्रेशन फी निश्चित करावी लागते आणि इतर नियम लावावे लागतात. सोळा वर्षाखालील विद्यार्थ्यांना कोचिंग क्लासेसमध्ये प्रतिबंध करण्याचा केंद्र शासनाचा निर्णय त्वरित रद्द करण्यात यावा. त्याऐवजी वयात शिथिलता देऊन तेरा वर्षाखालील विद्यार्थ्यांना कोचिंग क्लासेसमध्ये प्रतिबंध करण्यात यावे, म्हणजे आठ, नऊ, दहाच्या क्लासेसवर कोणताही परिणाम होणार नाही. शंभर विद्यार्थी किंवा त्यापेक्षा कमी विद्यार्थ्यांचे कोचिंग क्लासेसला नियमन कायद्यातून सूट देण्यात यावी, अशी मागणी यावेळी करण्यात आली.
बेरोजगार होतील आणि प्रशासनावर याचा मोठा ताण पडेल. त्याच्यामुळे प्रशासनाने नवीन कायदा करत असताना आमची जी राज्यस्तरीय संघटना आहे त्या संघटनेसोबत चर्चा करावी, काय कुठे कशा पद्धतीचे नियम लावावे, कशा पद्धतीचे नाही, हे आम्ही त्यांना सजेस्ट करू आणि त्याच्यानुसार मग त्यांनी ते निर्णय घ्यावा.
एक व्यक्ती ट्युशन घेत असेल, त्याच्याकडे तीन चार टीचर असतील, झेरॉक्सवाले असतील, त्याच्यावर आधारित सगळे जे बिझनेस बंद पडतील, तर मग बेरोजगारी खूप वाढेल. तर मग जर तुम्हाला असं करायचं असेल तर जेवढे काही ट्युशन घेणारे आहे त्यांना गव्हर्नमेंटमध्ये तुम्ही सामावून घ्या, तेवढीच आमची मागणी.
कॉर्पोरेट क्लासेसला काय जे नियम लावावे, मात्र लहान सहान क्लासेस जे आहेत ज्यांच्यावर सर्वांचं पोट रोजीरोटी अवलंबून आहे त्यांना यातून त्यांनी त्यांनी सूट द्यावी आणि काही नियम जे लावते ते नियम त्यांनी शिथिल करावे, एवढी आमची मागणी आहे. यापेक्षा जास्त आमची काही मागणी आहे नाही.